नमस्कार, Puneri Awazz मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर भीमथडी ही पारंपरिक नृत्य आणि आपली जी लोकसंस्कृती ह्या सगळ्यांना समोर आणण्यासाठी आहे आणि ह्या भीमथडीचा मला वाटतं तिसरा दिवस आहे आणि आज इथे नांदेड आणि यवतमाळचे काही गोंड नृत्य सादर करणारे कलाकार माझ्यासोबत आहे. तुझं नाव काय आहे?
माझं नाव गौरव रामकृष्ण गड आहे.
बरं, काय ह्या नृत्याचं नाव?
हा आमचा सांस्कृतिक नृत्य आहे.
डान्स, सांस्कृतिक नृत्य.
हा,
नाव काय? नाव?
जय दिगाई माता नवी कुमार ढेमसा मंडळ बामणगुडा.
किती लोक आलात तुम्ही?
आम्ही 35 जण आलो.
35 जण.
हा
नांदेड आणि यवतमाळवरून आलात तुम्ही?
हा, माहूरगडवरून.
तू कुठला आहेस? तू माहूरगडावर.
हो.
बरं, किती वेळ हे डान्स तुम्ही इथे सादर करणार आहात? काय कसं वाटलं इथे?
आम्ही आता चालू केलं, 1 वाजता चालू केलं, आम्हाला 4 वाजेपर्यंत सांगितलं.
4 वाजेपर्यंत डान्स करणार आहे.
हो हो.
कसं वाटतं? पुण्यामध्ये पहिल्यांदा आला, कसं वाटतंय?
हा, पहिल्यांदा आला. खूप खूप मजा यायला, आनंद
आणि लोक तुमचा डान्स बघतायत, व्हिडिओ शूट करतायत, सगळं बघतायत, कसं वाटतंय?
छान वाटायला आम्हाला.
हो,
हा, कारण की आमची संस्कृती पुन्हा समोर झाली.
पुढे गेली पाहिजे, शहरातल्या लोकांना कळली पाहिजे.
हा हा, कळली पाहिजे आमची.
बरं, आणखीन कोण कोण आहे? तुझं नाव काय आहे रे बाबा?
माझं नाव पुरुषोत्तम.
पुरुषोत्तम. कुठून आलास तू?
आम्ही बामण माहूरगड आहे आमचं गाव, छोटस गाव आहे आमचं, तिथून आले आम्ही.
हा हा, बरं. हे जे याला काय म्हणतात?
आम्ही याला टोपी म्हणतो.
टोपी. मोरा, मोरे जे जंगलातले मोरे, तिथून तुम्ही जमवलं, कसं जमवलं हे?
जे ते पंख एक एक तुटते त्या पंख आम्ही जमा करतो, त्याच्यानं बनवतो आम्ही.
हा हा, त्याच्याने बनवलं.
हो.
बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव परमेश्वर आत्माराम शिरसाट.
कुठून आलात तुम्ही?
मी यवतमाळवरून आलो, हे टीम घेऊन आलो.
बरं, किती लोकांची टीम आहे ही?
हे 40 लोकांची टीम आहे पूर्ण.
हा,
आम्ही बस करूनच आलो पूर्ण इथे.
बरं. भीमथडीसाठी खास बोलायला आलो होतो तुम्हाला?
हा, भीमथडीसाठी बोलावून आलो होतो, पण या यात्रा आलं त्यामुळे आम्हाला एवढा आनंद होता की हे यात्रा सगळ्या सहकार्य मिळत आहे, सगळ्या लोकांचं सहकार्य मिळत आहे आणि लोकही खूप आनंदित आहे. मला वाटते जवळपास 90% लोकांनी शूटिंग केलेली आहे आमची, त्याच्यामुळे खूपच.
पण हे नृत्य खरं तर फक्त यवतमाळ, नांदेड त्या भागात बघायला मिळतं, शहरामध्ये बघायला मिळत नाही. काय सांगाल तुम्ही?
हा, शहरामधील बघायला मिळत नाही, म्हणजे हे आमच्या भागात खेडेगाव भागात हे चालते समजा गोंडी नृत्य, इकडे चालत नाही, त्याच्यामुळे हे या भागासाठी हे नवीन नृत्य आहे समजा हे.
हा, बरं, हा डान्स किंवा हे नृत्य कधी कधी करतात? काय काय आनंद झाल्यावर तर करतात?
नाही, हे कसं आहे, आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये दंडार म्हणून असते एक महिन्यासाठी, सतत कंटिन्यू एक महिना ते त्यांच्या महाजनाच्या घरी किंवा याच्या त्याच्या घरी बोलवतात.
हा,
त्यावेळेस आनंदी झाले की साजरा करतात.
आनंद झाली की साजरा करतात.
पूर्ण दिवाळीचा पूर्ण महिना त्यांना साजरी करतात.
हा,
ते एक महिना कंटिन्यू त्यांना हे चालवते दंडारीचं.
बरं, यवतमाळचं वातावरण आता कसं, म्हणजे ऊन आहे खूप, कसं आहे, थंडी आहे?
नाही, आता आमच्या भागात तर जास्त ऊन राहते, पण या 2-3 दिवसापासून आमच्या इकडं जरा थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे.
ठीक आहे. तर हे गोंड नृत्य होतं, यवतमाळ, नांदेड या भागांमध्ये खास केलं जातं आणि आपली लोक परंपरा, संस्कृती जपणं आणि ती शहरातल्या लोकांना कळावी म्हणून यांनी खास हे बस करून भीमथडी जत्रेमध्ये आलेले आहेत आणि आपलं नृत्य आज दिवसभर सादर करणार आहे. छान वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय आम्हाला इथं येऊन, पुण्याला पहिल्यांदा आलो.
Great, great, great. So भीमथडीला नक्की आलं पाहिजे आपली संस्कृती जाणून घेण्यासाठी आणि अजून असे काही नृत्य आहेत जे आपल्याला अजूनही माहिती नाही शहरातल्या लोकांना आणि हे जर तुम्हाला प्रत्यक्ष बघायचं असेल तर भीमथडी जत्रेला नक्की भेट द्या आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.